आज तुम्ही तुमच्या गावात तळेवाडीला आला, काय तुमची भावना आहे?
आज मी इथं आलो होतो, काही शाळा आणि कॉलेजमध्ये कार्यक्रम करण्यासाठी आलो होतो. काल मी गावामध्ये गेलो होतो, तळेवाडीमध्ये. तिथं ग्रामस्थ लोकांच्यासाठी सुद्धा ताण तणावापासून आपण कसं मुक्त राहायचं ह्याच्यावरती लेक्चर केलं. कारण आज प्रत्येकाच्या घरामध्ये ताण तणाव आहे आणि जिथं ताणतणाव असतो तिथं अशांती असते, रात्री झोप येत नाही आणि ताणतणावामुळं क्रोधाची उत्पत्ती होते. आणि ज्यावेळी आपल्याला राग येतो, क्रोध येतो, ते आपले डोकं गरम होतं आणि ते डोक्यामध्ये केमिकल उतरलं जातं आणि त्याच्यामुळं अनेक प्रकारचे आजार होतात. त्याच्यामुळं मनामध्ये आपण भौतिकामध्ये सर्व काय आहे, परंतु जर काही ताणतणाव असेल, मनामध्ये अशांत असेल, तो आपल्या जीवनाला खरी शांती मिळू शकणार नाही, आपण परमेश्वराचं चिंतन करू शकणार नाही. याच्यासाठी ताणतणावापासून कसं वाचायचं, त्याच्यासाठी सकारात्मक विचार कसं करायचं, याच्यावरती त्यांना खूप चांगल्या गोष्टी रूपामधून किंवा माझ्या जीवनातील अनुभवातून त्यांना सांगितलं. कारण आपल्या ताणतणावाचा प्रभाव प्रकृतीवरती होतो, पिकावरती होतो, तो करतो, परंतु सर्वात पहिले आपल्याला कर्माची शेती करणं गरजेचं आहे. आपण म्हणतो किडे होतात, हे होतात. सर्वप्रथम किडे होतात मानव मनामध्ये, ईर्ष्याच्या, घृणाचे, नफरतचे किडे होतात. त्या आपण ह्या किड्यांना मारण्यासाठी तो फवारणी करतो, हे करतो, परंतु मानव मनामध्ये जे ईर्ष्या करण्याचे किडे होतात त्याच्यासाठी आपण काही करत नाही. याच्यासाठी आपल्याला स्वतः व्यक्तीला सुधारणं गरजेचं आहे. जर आपण कर्माची शेती चांगली केली तरच आपण आपल्या जीवनामध्ये सुख शांती प्राप्त करू शकतो. याच्यावरती लेक्चर होतं. आणि 2026 वर्ष येणार आहे, त्या ह्या नवीन वर्षामध्ये आपल्याला काय काय लक्षात ठेवायचं आहे, ह्या वर्षामध्ये आपली आत्मोन्नती करण्यासाठी परचिंतनापासून, दुसऱ्याची निंदा नालस्ती करण्यापासून वाचायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला नेहमी सकारात्मक विचार करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला स्वतःची उन्नती करण्यासाठी परमेश्वराने आपल्याला या सृष्टीवरती पाठवलेलं आहे. काय बघायचं, काय ऐकायचं, काय कर्म करायचं आहे, याच्यावरती परमात्माच्या श्रीमतावरती चालायचं आहे. अशा काही गोष्टींच्यावरती आम्ही चर्चा केली. आणि ही 2025च्या गोष्टी किंवा तिथं काही इतराशी जो वादविवाद झाला त्याला सोडून त्याला क्षमा करा, दया करा, शांती तिथे देवाची वस्ती, अशावरती खूप चर्चा केली. आणि ही चर्चा करून आम्ही आता इथं आटपाडीमध्ये आलो. आटपाडीसुद्धा मध्ये सुद्धा चांगला कार्यक्रम केला. इथं आता आम्ही शाळा कॉलेजमध्ये सुद्धा जाणार आहे. त्यानंतर जेलमध्ये सुद्धा जाणार, ओपन जेलमध्ये.
सांगली जिल्ह्यात तुम्ही कुठे कुठे आज 2 दिवसात कुठे कुठे कार्यक्रम झाले तुमचे, काय झाले?
सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही शांतिनिकेतन हायस्कूलमध्ये कार्यक्रम केला, दडगे हायस्कूलमध्ये कार्यक्रम केला. त्यानंतर तणावमुक्ती च्या वरती सुद्धा एक मंदिरामध्ये कार्यक्रम केला. त्यानंतर आम्हाला ब्रह्मकुमारचं सेंटर आहे, तिथंसुद्धा एक आदर्श शिक्षक कसं बनायचे, एक B.Ed college, D.Ed कॉलेजमध्ये सुद्धा कार्यक्रम घेतला. कारण आता ही मुलं का बिघडतात? कारण शिक्षक हा शिल्पकार आहे. शिक्षकांना पहिल्या जमान्यामध्ये आचार्य म्हटलं जातं. आचार्य म्हणजेच आचरणामध्ये आणणारा. जर काय शिक्षकाच्या आचरण, एक विद्यार्थी भटकला हर्जा नाही आहे, परंतु एक शिक्षक जर बिघडला सारा समाज बिघडू शकतो. शिक्षकांची किती मोठी जबाबदारी आहे. शिक्षक एक शिल्पकार आहे आणि मुलं त्यांची मूर्ती आहेत. त्या मूर्तींना चांगलं घडवायचं असेल तर शिक्षकांची किती मोठी जबाबदारी आहे. त्या टीचर शब्दाचा अर्थ टी फॉर टॉलरन्स, सहनशक्ती, ई फॉर एनर्जेटिक, ऊर्जावान, उसके बाद A for attitude, दृष्टिकोन, उसके बाद C for character, H for honesty, E for empowerment, R for righteous. असं त्यांना शिक्षकांचा शब्दामध्येच किती मूल्य समावलेले आहेत. त्याचप्रमाणे शिक्षकांना एज्युकेटेड बनावं. एज्युकेटेड मतलब एज्युकेशनचा अर्थ, त्याचप्रमाणे असं म्हणून शिक्षकांना कसं आपल्याला सतर्क बनायचं याच्यावरती लेक्चर केलं.
देशातलं आटपाडी हे स्वतंत्रपूर खुले कारागृह वसाहत आहे. या इथं ज्याला म्हणजे जे कैदी खुनामध्ये शिक्षा झाले ते इथं आणले जातात, शेवटचे 2 वर्ष गेले जातात. तुम्ही त्याला काय प्रबोधन करणार आहे?
तर आम्ही त्यांना हे आता तुमचा हे शेवटची चान्स आहे, तो आम्ही हे सांगणार की आता आपल्याला काय करायचं आहे, अपराधापासून मुक्त व्हायचं आहे. कारण अशा जागी, जेलच्या जागी पुन्हा पुन्हा यायचं नाही नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, काम, क्रोध, लोभ, मोह, ईर्ष्या, घृणा या विकारापासून आपल्याला मुक्त व्हायचं आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्याला कुठलीसुद्धा नशा करायची नाही. आणि जीवनामध्ये काही जर वरती काही झालं, जर काही त्याला सहन करायचं आहे, आपल्याला गुणाला धारण करायचं आहे. आणि हे कारण आपला दुश्मन कोणी कुणी व्यक्ती दुश्मन नाही आहे, आपले दुश्मन आहेत तर आपल्यामध्ये मनोविकार, काम, क्रोध हे विकार म्हणून या विकारापासून कसं वागायचं, जेवढा आपल्याला वेळ मिळतो त्यावेळी आपण सत्संग करायचं ना, काही चांगल्या गोष्टी यायचे, परमेश्वराचं ध्यान करायचं आहे. कारण आपण.
कामधंद्यामध्ये व्यस्त असतो. सकाळी रात्री उशिरानं झोपायचं, सकाळी उशिरानं उठायचं, खायचं प्यायचं. परंतु जसं आपण गाडीमध्ये पेट्रोल टाकतो त्याचप्रमाणे आपलं शरीरसुद्धा, त्या ड्रायव्हरला आपण भोजन देतो त्याचप्रमाणे आपलं शरीराचं शरीर काय आहे, एक गाडी आहे, आत्मा त्याचा ड्रायव्हर आहे. तर रोज आपल्याला आध्यात्मिक ज्ञान ऐकणं, राजयोग करणं, मेडिटेशन करणं हे कसं गरजेचं आहे. तर त्यांना आम्ही इथून गेल्यानंतर आपल्याला पुन्हा अशा जागेमध्ये जेलमध्ये यायचं नाही, तर आपल्याला जेलला भविष्यामध्ये काही ना काहीसुद्धा चुका करायचं नाही, आपल्याला चांगलं वागायचं आहे असा हा संदेश मी त्यांना देणार. नशापासून मुक्त व्हायचं आहे, विकारांच्यापासून मुक्त व्हायचं आहे आणि पुन्हा आपलं जीवन एक चांगलं जगायचं आहे. कधीसुद्धा काटं पेरू नका. इथून गेल्यानंतर ज्या लोकांनी तुमच्याशी काही वाईट केलं असेल त्याचा बदला घेऊ नका. जर काही बदला घेतल्यामुळे आपलाच नाही तर काही काही सांगतात मी इथून गेल्यानंतर त्याला दाखवेन, मी त्याला हे करेन, आणि हे केलेलं आता फेडलं नाही, नंतर नवीन केल्यानंतर केव्हा पोट फेडणार आहे. बदला घेण्याऐवजी स्वतःला बदला, स्वतःमध्ये परिवर्तन करा, हा संदेश मी घेऊन त्यांना जाणार.